नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 19 जून 2025, वार गुरुवार. आज राज्यात मेघगर्जनेसह मोठा मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. तसेच आज आणि उद्या राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठी अतिवृष्टीची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. तर जाणून घेऊया आज राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता आणि आपल्या महाराष्ट्रकृषीअपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुमच्या गावाचा, तालुक्याचा हवामान अंदाज जाणून घ्यायचा असल्यास तालुक्याचे नाव कमेंट करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, कोकण किनारपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, अलिबाग, गोरेगाव, दापोली, चिपळूण, मालवण, रत्नागिरी, रायगड, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, वसई विरार, त्याचसोबत कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात आज आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळेल. तर रात्रीपासून कोकणात भाग बदलत पाऊस पडत आहे. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता सर्वाधिक पाऊस आपल्याला विदर्भात झालेला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, खामगाव, पुसद, मोर्शी, हिंगणघाट, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर एकंदरीत सर्वच विदर्भात आज मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, माजलगाव, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सिल्लोड, विजापूर, करमाळा, परतूर, चिखली या परिसरामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कराड, विटा, बारामती, दौंड, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यानगर, शिरूर या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. मित्रांनो, आज होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचे प्रमाण व विजांचं प्रमाण जास्त राहू शकते, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच मित्रांनो, पुढील 2 दिवस पावसाचा जोर हा जास्तच राहणार आहे, म्हणून सर्वांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, सिन्नर, नंदुरबार, धुळे, जळगाव, अमळनेर, भुसावळ, मलकापूर, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशचे इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, काल रात्री दरम्यान महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मुसळधार विजांच्या गडगडासह पाऊस पाहायला मिळाला. आता राज्यातील वातावरणात बदल होणार आहे, तर काही भागात जोरदार पाऊस चालू आहे. तर मित्रांनो, ही छोटीशी अपडेट आपल्याच बरोबर इतरांना देखील नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्रकृषीअपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हवामानातील ताज्या अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.